हॅलो मित्रांनो, मी आज आहे सूर्यफुलाच्या शेतामध्ये. तुम्ही बघू शकताय, हे दिसायलाच सूर्यासारखं आहे म्हणून याचं नाव सूर्यफूल असेल कदाचित. आणि काय जबरदस्त आहे बघा. आणि दुसरं पॉईंट म्हणजे हे सूर्य ज्या साईडने उगवतो त्या साईडला तोंड करून ह्याचे सगळे फुलं असतात, म्हणजे पूर्वेला सगळी फुलं असतात. तुम्ही बघू शकता सगळे फुलं एकाच दिशेने आहेत पूर्वेला. तर ह्या पिकाविषयी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हे तीन महिन्यात येणारं पीक आहे आणि साधारण दीड महिन्याच्या आसपास हे एवढं छान फुलतं. तुम्ही बघू शकता किती मस्त फुलले. आणि दीड महिन्याच्या आसपास जर आपण ह्याला पाहिलं तर आपला आपण मोह आवरू शकत नाही बाबा ह्याच्यामध्ये फोटो काढण्याचा किंवा एक सेल्फी काढण्याचा. मला तर हे बघूनच एकदम एवढं भारी वाटलं, मी लगेच फोटो काढला. आणि ह्याच्याविषयी अजून सांगायचं म्हटलं तर सूर्यफुलाचं हे आता साधारण दीड महिन्याचं झालेलं आहे आणि दीड महिन्याचं असताना ते व्यवस्थित फुललं जातं बघा, किती मस्त दिसते. आणि नंतर ह्याचा कार्यकाल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीन महिने असतो. तीन महिन्यानंतर काय होतं, हे जे फुलाचे पाकळ्या आहेत ना हे सगळं जडून जातात किंवा कोमेजून जातात अशा. त्याच्यानंतर तीन महिन्यानंतर ह्याच्या आतमध्ये जे बी असतं हो का, हे असं प्रकारे बाहेर येतं किंवा निबार निबार होतं. आणि निबार झाल्यानंतर हे आपण कट करून वाळवतो. ह्याचा प्रामुख्याने जर काय वापर केला जातो सांगायचं म्हटलं तर ह्याच्यापासून तेल काढलं जातं बघा. आपण जे खाण्यासाठी तेल वगैरे वापरतो ते सूर्यफूल तेल असतं, जमिनी सूर्यफूल तेल वगैरे असं तुम्ही ऐकलंच असेल. आणि ह्याचे जे दाणे असतात हे एकदम खायला मस्त लागतात. हे अजून कडक नाही झालेलं, कडक झालं ना खायला एक नंबर लागतं. माणसाला तर आवडतंच, पण पक्ष्यांना पण खूप आवडणारं असं फुलं आहे. आणि शिवाय मधमाशा त्यांना लय आवडते, पण ह्याच्यातून ते मध असतात आणि आपलं जे मध आहे त्यांचं जे पोळं असतं त्याच्यामध्ये नेऊन ठेवतात. तर असं काही हे सूर्यफुलाचं शेती मला तर लय आवडलं. हे सूर्यफूल म्हटलं की लय आवडतं मला. कशा प्रकारे दिसते बघा सुंदर. तुम्हाला जर सूर्यफूल आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत. चला बाय बाय.
जय श्रीराम.